नमस्कार मित्रांनो, विकास कदम आपले सहर्ष स्वागत करत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करत आहे. पावसमधला कोकणातला आमचा दुसरा दिवस आहे आणि सकाळी सकाळी उठलो आहे. आज इथे वाजलेत ॲक्च्युली आता सहा सव्वा सहा झालेत, सा साडेसहा वाजले, परंतु असं वाटते की आठ नऊ वाजलेत आणि कोकणात आल्यावर हाच एक फरक जाणवतो आपल्याला.
एकदा कसं एकदा माणसाला बघितलं तर भीती वाटते, नंतर माहिती ना तर कोण कोण झोपून
दुसऱ्या दिवसाची सुरुवात आणि बघा इथे पाहू शकता आपण सगळे आंघोळी वगैरे करून रेडी झालेत. आज जवळजवळ किती साडे सहा पण नाही झालेत ना, साडेसहा झालेत. आणि हे ते हीच लोक मुंबईत भरपूर भरपूर म्हणजे कितीतरी वेळ दहा दहा बारा वाजेपर्यंत झोपून असतात. हे बघा, आणि सकाळी उठून हे बघा
हो, मी दहा वाजेपर्यंत नाही झोपून असत.
दहा वाजेपर्यंत
आम्ही सात वाजता उठतो.
अरे कामाला पळतो.
गावी अजून सा लवकर उठलो, साडेबाराला उठलो.
लाईव्ह व्हिडिओ दाखवेल.
साडेबारा
<laughs> गरीब.
रिव्हर मेकर साडेबाराला उठून बसले आले.
आणि इकडे बघा साफसफाई सुरू झालेली आहे आणि त्या मस्त इथे अंगण झाडते. नाश्ता याचा बाकी आहे, पण आम्ही आपला चहाचा बसलोय, चहा पिणार आणि बटर ब्रेड सगळा डबल डबल नाश्ता असतो गावाला ना रे. आई झोप भूक लागते खूप.
जाऊन घेशील?
बाची
आणि काउंटर आहे का हे? काउंटर आहे. ए ले रे, ए पोहा आया काउंटर पे, ले काउंटर पे पोहा आया आहे. आणि मस्त असा या झोपाळ्यावर बसून आम्ही नाश्ता करणार आहे. सकाळचा न्याहारी आहे आमची.
का
पोहा आत्ताच झाले ब्रेड बटर आणि पुन्हा एकदा पोहा. अरे किती खाशील?
भरपूर
अरे काय खाव खाव, मी पण तर त्यातलाच आहे, खातोय. आणि इथे अजून आंघोळी काही लोकांचे बाकी आहेत.
माझी झाली, माझी झाली.
नाश्ता नाश्ता दोन दोन वेळा करताय, दोन दोन वेळा नाश्ता आहे.
आमची झाली आमची.
मी सारखी खातेच आहे.
आता ब्रेड बटर झाला, आता पोहे. चार दिवस फक्त हीच एन्जॉय आहे ना बाई.
आता लिंबू देऊ काय?
सकाळचा न्याहारी, सकाळी ब्रेड बटर टोस्ट चहा वगैरे खाल्लेला आहे आणि पुन्हा एकदा पोह्याचा नाश्ता. एक तास पण झालेला नाही, अर्ध्या तासात दुसरा नाश्ता आलेला आहे. कोकणात आला की आम्हाला खूप भूक लागते आणि असा माणूस असेल तर काय विचारू नका. फट्टे खायचे, फट्टेबाज या, खाते जाओ खाते जाओ खाते जाओ.
काही खाते जाओ.
आणि नारळ भरपूर आलेत, नारळ काढायचे आम्हाला आता. मामा तयारी लागलाय, झावळ्या काढतोय, साफसफाई केलाय, झाडं कटिंगची कामं आले. मस्त इथे पपई पडलाय रे, हा बघ कच्चा आहे. नारळ काढायची टेक्निक बघा आमची, फुल भाई एक नंबर. रुणाल सांभाळून जरा बाबा, नारळ काढते नाही निघाला आणि हा प्रयत्न असफल ठरलेला आहे. मामाने काहीतरी आणलंय. ए हे काहीतरी आवा नारियल आ गया, वा वा नारियल निकाला. ते त्याला बोल इथे उतर. हा नारळ पाणी पियेंगे हम लोग. भरपूर नारळ लागलेत मामाच्या नारळाला. लय भारी हात से आता है रे.
ए ए भिकू, कोयता घ्या ना, मारणार त्याला.
थांबा, तो आपण कोयताच देत होतो त्याला. कोयता घे ना, गरज पडेल. कोकणात आल्यानंतर दो काही ना काहीतरी उचापत चालू आहे. आमचे नारळ काढतोय आणि भारी ना भारी, एक नंबर. किती नारळ बघा, पाच नारळ आहेत.
ते राहू दे सर.
हा हा बोलतो ना.
हा, तुझ्या हाताजवळचा.
पूर्ण कापणार होतं. गणच कापणार.
हा, काढ तो.
हे पूर्ण खाली आहे.
राहू दे चल.
नको नको काढू,
त्याच्या सपोर्टला
बस झाले. चला, किती लोक आहेत, किती नारळ झाले? ये ये वर ये वा, घेऊ वर घेऊ. आला आला. नारळासाठी काय काय जुगाड आहे
नारळाचा जुगाड तुला पुढे.
ना त्याला. I am I Krishna नारियल पाणीवाला अय्यर, I am I विकास नायर नारायण अय्यर. याचा काय याचा स्वामी समर्थ. याला धार नाही रे, तोच चांगला आहे. तो धार आहे ना त्याला. हे घे पाणी घे, ह्याच्यात सुरी टाक. घे सुरी घे, पाणी घे. नाही नाही, सुरी टाक, सुरी टाक.
बोलायला नको, भेटला नाही.
सगळ्यांची काय आणि कोकणात येऊन इकडे इकडे कोकणात येऊन आम्ही आनंद लुटतोय. आज नारळ नारळ काढतोय आपला
नारळ काढतोय का नारळ फोडतोय?
नारळ फोडून मस्त पाण्याचा आस्वाद घेतोय आम्ही.
का आपण.
सई.
आणि सकाळी नाश्ता केला ब्रेड बटर पोहे आणि आता पुन्हा नारळ नारळ फोडलेत.
नारळ.
कोकणात आल्यावर मजा आहे भावानो, एक नंबर मजा. खोबरं पण एवढे टेस्टी आहे, आपल्या नारळाचे नारळ आहेत. फुल एन्जॉय करतोय. राजापूर तालुका ना रे हा, Ratnagiri आलोय, फुल मजा करतोय. अशी लाईफ एन्जॉय करायला फारच क्वचित, म्हणजे म्हणून तर आम्ही कोकणात येतो. कोकणातली भटकंती आमची ही ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी आहे, खास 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 ह्याच्यासाठी असते.
अरे कर ना. आम्ही आता पेप्सी पितोय. अं, खूप सारी थंड थंड गरमीत. आम्ही ह्याला लहानपणी अप्पू, ह्या ह्याला लहानपणी आम्ही अप्पू बोलायचो, अप्पू. तुम्ही तुमच्या भाषेत ह्याला काय बोलतात कमेंटमध्ये कमेंट करा प्लीज. ह्याला पप्पू बोलतात की अप्पू?
आमच्या आमच्या भाषेत बोलतात पप्पू खातोय अप्पू. आणि मित्रांनो आता पावस मार्केटला चाललोय परत. आज दूध वगैरे काय राहिले आणायचे. पावसला नेहमी आमच्या चक्रा होत असतात. पुन्हा आता दुसरा दिवस पावसला. आणि हा कॅन घेऊन चाललोय. हा कॅन म्हणजे तसं तुम्हाला वाटतं तसं नाही आहे, रॉकेल बिकेल नाही, थोडं आपलं असंच स्वीट काहीतरी माहीत पडेल नंतर दाखवेन. चला चलो let's go. रॉकेल रॉकेल नाही हो एक माली चालव गाडी.
सेम.
गणपती बाप्पा. अरे पावस, अरे अरे पावसलाच चाललंय, काय पिकनिकला चाललोय? संध्याकाळी येऊया. काय प्लॅन चालू आहे त्यांचे, भारी रे एक नंबर. अरे एसीत पण घाम आलाय. आणि पावसचा दुसरा दिवस आम्ही चाललो आहोत पावसला मार्केटला. आज काय खेकडे मच्छी आणणार आहे, खेकड्याची ऑर्डर आहे.
मच्छी आणायला, मच्छी, खेकडे, मच्छी जोरदार खाऊन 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 पुसून पुसून.
काय?
हा ठुसून काय ठुसून ठुसून कुसणार. पावस मार्केट आज खेकड्याची मांग आहे. खेकडे मिळतील काय?
आज खेकडे मिळाला तर पाहिजे, कारण का काल भानुशी खाऊन झालेली आहे.
हम्म.
Let's try.
खेकडे नाही, परत मच्छी भारी आहे रोज मच्छी तुमची.
दहा बारा पीस आहे आणि दोन्ही घ्यायचे.
पापलेट बघ, बांगडो किती घ्यायचे रे रेश्मा, किती घ्यायचे आहे? हे आपली मावशी दरवर्षी आम्ही इथेच घेतो, प्रत्येक वेळेला दर वर्षातून तीन वेळा येतोय.
काय नाही भेटत रे.
भानोशी परत आज भानोशी मिळालाय, फेवरेट मासा आहे.
कशाला आली होती बाबा
सकाळी उठल्यापासून खादाडतायत नुसते, लस्सी काय, वडापाव काय आणि कुल्फी काय. हे बघा मागची हलते नुसती.
काय लस्सी काय.
हा
आता ये ये लवकर ये गो.
हा दोन दिवसात जाडी झाली वडापाव खाऊन.
काय वडापाव होता.
अरे हा सारखा बोलतोय वडापाव. तू वडा तू आहे ना वडापाववाल्याकडे राहा, तू वडापाववाल्याकडे राहा.
तू गप साल्या, नाही खायला नाही खायला म्हणून खातोय बघ कसं तू.
अरे हा दिला नाही मला निकू.
हा पाप हा प्यार बढ़ता है ना बांटने से. और पब्लिक डिमांड पे हम लोग जा रहे हैं तारी मारी लेने. इन लोग चेहरे देखो, तारी मारी खुश हो गए ये सब तारी मारी वाले.
शिया बघ.
आणि हा बघा मोरकिया, अरे अरे त्याच्या आईला ता कॅन घेऊन चाललो. हा तारी मारी घेऊ का वर गेला तो. हे भरून घे. किती घेतला?
तीन लिटर.
तीन लिटर. भाऊ तारी मारी पिणार आहेत आज. गावाला आल्या माडी फ्रेश असते, एकदम विदाऊट मिक्स, विरहित, काय मिक्स नसतं पूर्ण. त्या माडीसाठी एवढ्या लांब आलेत. हो. आणि आम्ही वेगळ्या रस्त्याने आलोय. पडला मी, सॉरी मोबाईल पडला. आणि आम्ही हा रस्ता चुकलेला आहे. साला पावसचा शॉर्टकट मारता मारता लॉंग कट मिळालाय कुर्द्या जायला. हे थांब रे जरा एक मिनिट. हा बघ, आणि हा आपला रस्ता रोजचा नाही,
रुणाला चकवा भेट.
योगेशला चकवा भेटला.
वेगळा आहे. आणि हा याला चकवा लागलाय, योगेशला चकवा लागलाय,
योगेशला योगेश चकवा नाही मला, चटणी का चटणी.
चटणी लागलाय. माय हो फिरतायत मासे आणूक गेला का कशा गेला काय माहित. हा मासे शिजले गाडीत, बरोबर बोलताय.
मासे शिजले गाडी.
आपण आता पूर्णगडला निघणार बहुतेक, कारण कुर्दे रस्ता हा रस्ता छान आहे, गावचा गावची फिलिंग आली पाहिजे म्हणून आम्ही आज का मुद्दाम हा लाल मातीचा रस्ता.
मस्त रस्ता आहे, मस्त. आता आता लाल मातीचा रस्ता हा लाल लाल मातीचा रस्ता बघा.
खरं आम्ही खरोखर खरोखर रस्ता चुकलेलो आहे आणि खरोखर रस्ता चुकलोय भाई, रस्ता चुकलेलो आहे आम्ही
हे मिताली मच्छीचे तुकडे टाकत टाकत जाते. गाडी हा हा, घाबरला बघ. घाबर.
बाबू ए चकवा लागला चकवा.
आणि रस्ता चुकून चुकून परत आलोय. घाबरलेले चेहरे होते इथे,
पण चढली बाबा कधी गाणं ऐकायचं ऍड आली तर गाडी थांबवून ठेवली आहे.
हे तीन चेहरे खूप घाबरले होते. परत जाऊया.
नको.
हे चालू आले, हे चालू आले.
आलो आलो घरी आलो. ते पाहुणे आले, दोन फॅमिली राहिलेल्या त्या आल्यात आज. Welcome welcome. अरे अरे कॉंग्रॅट्स, अभिनंदन अभिनंदन.
WhatsApp अजून अजून वाढला रे तुझा.
आले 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 आले, पाहुणे वाढले, माणसं वाढले. ए, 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 चल, चल. आले आले, अन्वी आली, welcome. Rita आली, लवकर या, welcome welcome. यावे यावे. आणि आपली मंडळी, ए जा ये, ए योगेश बॅगा करजा, जा लवकर चल. अजून कोण आहे? ए मी नाही, मी शूटिंग काढतोय. माणसं आली, माणसं आली, बॅगा आणा, बॅगा आणा. हो, चल चल बॅग आण, जा जा लवकर. ए बॅगा आणा रे, बॅगा आणा. मा अरे माणसं नाही आली चालतील. अरे निकू बॅगा घे, माणसं नाही आली चालतील. हे बॅगा घे त्यांच्या, माणसं नाही आली चालतील, बॅगा घे. <laughs> पावस ही आडवा ती रुपा फणस आणलाय. हे आशू उचल उचल फणस उचल. अरे प्रवीण welcome, आ जाओ आ जाओ, गर्मी में स्वागत है तुम्हारा. हाँ एसी है ना, लावले आहे भाड्याची, भाड्याची एसी लावली आहे.
हा थोडा आराम.
भाई आमच्या पावसला भेट दिली आहे मामाच्या बंगल्याला. अं, प्रवीण प्रवीणचे भाव ब- बंधुराज आहे ते. अं, नाव काय आपलं बोला?
राजू
राजू दुर्वरकर. आनंद झाला तुम्हाला भेटून. <laughs> आणि <laughs> अरे बंगल्याच्या बॅक साईडला मस्त गार हवा सुटली आहे आणि तो आनंद, हा जो आनंद आहे, भले रात्री किती परेशानी असेल पण दिवसाचा आनंद लुटतोयस ना कोकणात येऊन, हेच तर मजा असते ना भाई. तो बघ सात दिवस फिरतोय, आहे त्याच्या चेहऱ्यावर बघ बघ <laughs> सात दिवस फिरायचं याला, हा अजून सात दिवस राहणार आहे.
फुल टॅन झाले काका, फुल टॅन झाले.
भाई जेवणाची लय धमाल आहे, फॅमिली आली की मजाच असते.
हे बघा, ह्या ह्या माशाला म्हणतात भानोशी.
काय
ही ही ज- हा जो मासा आहे आम्ही आणलेला, ह्याला म्हणतात भानोशी. ही खूप टेस्टी मासा आहे, चवदार, इज्जतदार इज्जतदार सब कुछ यही है.
हम्म.
बानोशी.
लिज्जतदार मासा इज्जतदार लोक खाते.
हा, हे चावायला पाहिजे.
हे पाहिलं गावण्यासारखं.
आणि ही खरी गावची मजा आहे. आणि भाकरीची भाकरी आणि चटणी एक नंबर. कांदा कांदा ॲबसेंट आहे याच्यात फक्त.
आम्हाला पाठवलंय कोणतरी हे भेट म्हणून, गावची भेट.
गावची भेट आहे ना, एक नंबर ना बाई, मस्त.
एवढ्या एवढ्या मायेने आम्हाला प्रेमाने पाठवलंय, एवढं आम्ही सगळी बसलो खायला. मायेने आणि प्रेमाने पाठवलं लोकांनी.
चटणी भाकरी खातायत, एन्जॉय करतायत मस्त. आणि kokan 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 kokan. अभी हम लोग खाना खा रहे हैं. व्हेज वाले हो गए, नॉन व्हेज वाले बैठे हैं. हे काय आहे?
मी चटणी बनवायचा प्रयत्न करते. I am making it very first time, but ठीक आहे, मी प्रयत्न करते. होप ही लाल मिरचीची चटणी, अशी सुकी चटणी बनवते.
कसली चटणी पण? पण त्याचे परिणाम तुला माहिती आहेत काय?
काय परिणाम?
हात जळतात, भाजतात.
जाऊ द्या, आता नाही शिकली तर कधी शिकणार?
अरे
सासूबाई, तुम्ही बघत असाल तर thank you.
अरे सासूबाई, मी आली सासूबाई बघतोय इथे. सासू घरी.
करून दाखवलं तर.
ए, इसको क्या आता है क्या? नहीं आता है. चटणी मेकिंग, पाट्या पाट्यावरची चटणी. शाम के सात बजे बिग बॉस के घर, सॉरी, राजेश मामा के घर कैरम चालू है और यहाँ पे गेम खेला जा रहा है. आजचा दुसरा दिवस, रात्रीचं जेवण फुल धमाल. पुन्हा बानुशी, पण व्हेज लोकांसाठी भजी केलेली आहे आणि आम भजीसाठी मामी स्पेशलिस्ट आहे भजीची. एक नंबर भजी आहे मामीच्या हातची आमच्या. ही पहा, भजी आलेली आहे आपल्याकडे. ही बघा, एक नंबर ना भावा, एक नंबर. माणसं व्हेज सोडून नॉनव्हेज, नॉनव्हेज सोडून व्हेज खात आहेत. म्हणजे भजीला किती डिमांड आहे बघा. आणि रात्रीच्या फेरफटका पाहण्यासाठी आम्ही आलो आहोत आणि फुल गँग नाईट वॉक चालू आहे. नाईट वॉक. भाई परव्या भाई कैसा आहे? अरे निकू, आणि मारलं त्याला, मामाने मारलं. आई शपथ. और आशू भाई, एक नंबर ना भाई, मजे में ना, मजे में, मजे में एकदम.
अरे मस्त में हाथ में एप्पल वॉच है, एप्पल वॉच. मोजे मोजे में.
भाई लाईट तो लगाओ भाई. रात्रीचा दिवस दुसरा दिवस संपत आला आहे, पण फार दहा साडेदहा झालेत आणि गेम सुरू झालेत. गेम रात्री साडेदहा वाजता गेम कॅरम, त्यानंतर इथे फुल टाइमपास या मुलांचा. त्यानंतर हे हौजी, आम्ही हौजी खेळणार आहोत. तर हौजी खेळतोय आम्ही. आणि हे बघा,
पेन पाहिजे, पेन.
पेन पाहिजे. हा हां, आता काय खोटू काय?
आबा पेन.
हे पेन हवे.
नंबर नंबर ए योगेश, तुझ्याशिवाय नंबर तुझ्याशिवाय नंबर कोण पुकारणार नाही.
दे, मी काढते.
आणि फुल धमाल आज हौजी खेळायची आहे. Enjoy it.
मी काढते number.
अरे हाऊजी एवढी चालू पेन ठेवायला होत नाही.
Three four thirty four.
नाही लागला.
पेनचे वांदे झालेत यार.
दहा रुपये.
Seven five seventy five.
हे पण नाही आला. हिला जल्दी पाय लागला. दहा रुपये लागले हिला.
Thirty six.
दहा रुपये. अशा रीतीने आजचा हा आमचा कोकणातील दुसरा दिवस कधी संपला हसत खेळत कधी कोणाला समजलंच नाही. आणि आजचा हा तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग मित्रांनो एन्जॉय करा. उद्या पुन्हा भेटू तिसऱ्या दिवसाच्या ब्लॉगला. तोपर्यंत मित्रांनो जय श्रीराम. Like share.